आले बघा जीवरवरनं, हो का येऊन नुसती पिशवी टेकवली या, तवर घरामध्ये तमाशा चालू झाला या.
ते असं बडबड करू नको वेटाळी. तमाशा नाही चालू झाला, ही तमाशा मोठा तमाशा नसतो का लय मोठा अरे लय मोठा तमाशा चालू झाला बघ.
ऑर्केस्ट्रा.
तमाशाच्या मॅच
मरणाचा कालवा, मी तर पळत पळतच गेले, म्हणलं काय झालं मारा मारी.
डोंबाराचा खेळ आहे.
हो का, ही तर रस्त्यालाच आहे, ह्यांच्या आवाजानं दना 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 पळत आली या. म्हणलं पिशवी टिकवून म्हणलं आधी ह्यांचं मिटवावं. तुम्हाला दाखवते मी काय काय खर्च.
मी गेलते, मी मिटवून आले, पण मला उलट बोलायला लागले. नाही म्हणजे उलट नाही ती बोलत, उलट नाही, एक मिनिट सांगितलं.
काय कमी पडलं, काय कमी पडलं कुणाला, काय कमी पडलं, काय कमी पडलं?
मला पाहिजे.
कोण रडत होतं मुंगे, कोण रडत होतं रे म्हणे?
कावी कावी कावी.
बारकी दिसतात की कावी.
आणि तुम्ही कुठून आणल्या काय रे?
आता
आत्यानं कुठून आणल्या? हा आत्यावर परत फायरिंग. काय झालं ग तुला? घरी येऊ का नको मी? मी घरी येऊ का नको सांग.
ये की.
मग मी घरात पाय दारात पाय केलं लगेच तुमचं चालूच.
सकाळचं हानती मला तू गेल्यापासून.
का हाणलं म्या?
तिने.
छकुल्या, छकुल्या, तुला लेकरं सांभाळायला लावल्यात का? इकडे ये तू, इकडे ये जरा बाहेर ये.
मारायला लागल्या.
ती येत नाही तर आपण जाऊ बाहेर.
लेकरू म्हणते बाई ग.
इकडे ये. का ग मी गेल्यापासून सकाळपासून तिला मारते.
हा, तिने नसेल मारली, ती गप माझा मार खाऊन घेत असेल.
ए पडशील पाठीमाग.
ओ, माझ्या पायात पेन खूपच लहान नाकावर दोनदा हाणल्या.
माझ्या कानावर तिने हाणलं बघ साप करणं.
पण कानावर तिचे कान टोचले आता दुखत
कानावर नाही हाणलं, ते चुकून लागलं तर तिने सपासपा हाणलं.
चुकून लागलेला ग.
चुकून असं लागतं काय? तिथं भिताडाला असं डोकं लागलं, मग मला साप तिथं ते लागलं.
लागलं का तू लागवलं?
मी शुद्ध लेखन लिहित होत्या, तिने हे दीदीला काहीतरी म्हणत मागं सरकली, साप करणं लागलं मला, असं साप करणं, मग कानावर हाणली, मग मी बी हाणली.
चुकून लागलेलं, मी पकडायला लागलेलं, पडायला लागले होतं म्हणून.
मग माझाच कान दिसला का तुला पकडायला?
कोणाचं खरं आहे याच्यात? याच्यात कुणाचं खरं आहे?
जाऊ नाही अगं, माणूस संकट असल्यावर काहीतरी हे आधार घेतोच ना.
मग माझा कान पकडायचा होता का तिला साप?
चुकून आला बाळा हातात.
कशाला मला हाणलं म्हणून असं केलं तिने.
नाही नाही, मी घरी येऊस तर सगळी लेकरं खड्डा करून पुरून ठेवायचं, गपचूप बसायचं.
प्लास्टर करून त्याच्यावर त्याच्यावर प्लास्टर
हिला बी हाणत होती, विचार हिला. हिला तर किती हाणलंय तिने.
तुला लय हाणलंय का तुला?
आणि ती नाही हाणत.
पत
ओके, बारकी आणि मोठी बी.
का ही म्हणली, आधी ही म्हणली बघ दीदी, मी नाही म्हणले, ही म्हणली दीदीला की
मी नाही म्हणले. मी कधी म्हणले ग?
अजून भेटलेलं
लय हाय ना दीदी म्हणली.
नाही ग.
असंच लहान मुलं पण शिकत.
मार मला, मलाच मार. किती झाड मलाच मार, सारखं मलाच मारते.
त्या झाडून नाही लागत.
ए नाही ते, नाही ते लागलं, मी जाते मारायला.
अगं मग मोठ्या बहिणी संग कसं वागाव कळतं का तुला?
तू जन्मच घेतलाय मोठ्या बहिणी शिव्या द्यावं.
हा, त्या सोनीनं कधी मला शिवी दिली का माघारी? का मला उलट तर बोलली का?
अगं पण ती नाही ती का मला मारत.
लहानाचे मोठे झाले ते सोने, दोन लेकराचे आई झाले, अजून उलट बोलली नाही.
तिला कळतंय, मला नाही कळत. मी हाय इडी म्हणून देते शिव्या.
काय काय म्हणजे परत बोल.
मी हाय इडी.
त्याने हाणलेलं कधी नाही दिसायचं.
छकुले,
मी हाणलेलं म्हणलं वाटत मी सारखं सांगते.
छकुले इकडे ये बाहेर.
अगं आम्ही पण बहिणी आहे, पण कधी एक शब्द उलट बोलले का ग ताई मी?
आणि हिना कसली शिवी दिली तुला?
शिव्या सुद्धा नाही मला.
अगं ते मला कधी शिव्या देते आता.
आणि तुला काय मेंदू आहे का नाही? मोठी एवढी मोठी घोडी आहेच की बहीण मोठी आईवरच्या जागेला असती या. मी नसल्यावर तू कसं लेकरांना सांभाळायला पाहिजे ग?
हे ऐकताय का माझं?
मग काय तिच्या नादालाच जे ऐकत नाही, जे ऐक
नको करू म्हणलं की करणार, जे करू नको म्हणून ते करणार. काव्य ते नको करू तेच करणार ही.
पण जे ऐकत नाही तसल्याला सांगायचं नाही. माझं सारखं तर तसल्याच थोबाड सुद्धा बघायचं नाही. आणि तू डायरेक्ट नादाला लागती.
आई म्हणलं आई येऊन खोड्या काढायच्या दीदीला,
खोडी ती तिथं येऊन खोडी काढायला लागली, आपण थोडं लांब जायचं.
मग तिथं बी आल्यावर मग मला नाही आवडत.
आणखी जायचं.
असं काय तर जेऊरच्या बाहेर जाशील काय का करमाळा तालुका सोडून जाशील आणि तिथवर येईल काय ती?
अगं तुम्ही शिव्या दिलेल्या ही सगळ्यांची
अगं सुषमा ही काय करते, त्याला हाणते ती दीदी, ती ठोकली ती कावीने हाणलं.
तुमच्यामुळं ह्या लेकरांवर बाकीच्या.
तुम्ही शिव्या दिल्यावर ह्यांना काय वाटतं, काहीतरी चांगलंच आहे वाटतं. मग लगे ही पण बोलायला चालू करते. मग ह्यांनी बोल
अगं कवा आलोय कुठून आणि यांना पाण्याचा घोट तर दिला का अगं पियाला?
बोलली की म्हणती, अय बोलली की मग मला ती म्हणली की तिचं
ती कोणाचं शिकली बाळा म्हणली.
तुझा शिकली, तू दलिंद्र शिका.
हा मग तीच मोठ्या बहिणी शिकत असत.
मी कधी म्हणले
तू नव्हतं का इथं जरा म्हणून गेलती तुझं.
बरं आहे शाळेत मी सरांना उद्याच्याला येते डायरेक्ट शाळेत येते, फोन बिन करणार नाही.
शाळेत नाही शिकली ती, घरी शिकली या.
शाळेतच शिकली ती पुस्तकच.
घरी शिकली, आईच शिकली, आईच शिकली.
होय होय बघ.
हा
मी नाही शिकली, हे शिकली आईचं.
बघ आईला पण उलट भांडण करत, आईचं शिकली म्हणजे
हा का असे बिगर वळणाची लेकरं आहे ते माझे. काय झालं की आईचं शिकली.
फक्त मी सोडू
मग आई एवढं तोंडावर पडूस तर काम कष्ट करते, मग तसलं नाही शिकायला येत होय ह्यांना.
आणि मी पण सोडू.
काय करावं ग ताई?
काय करावा ह्यांच्या पायात मरून जायची बघ मी सगळ्यांचं बघून बघूनच मरू का मी?
अगं पण एक जणीने शिवी दिलं तर दुसऱ्याने गप्प बसायचं असतं, मग वाढत नसतं. तू एक शिवी दिली, तिने दोन शिव्या दिल्या तरी वाढत वाढत येणार.
एकामेकाची इज्जत करत नाहीत म्हणून तर ह्यांना ही बारकी चिरकी सुद्धा इज्जत देत नाहीत.
हा तसं असतं. तुम्ही दुसऱ्यांची इज्जत केली तर आपल्याला इज्जत आहे.
आणि तुम्हाला घरात इज्जत नाही ना तर तुम्हाला बाहेरचं पण कोणी इज्जत देणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
पण शिवी ही चांगली गोष्ट आहे का? नाही द्यायची. पुढच्याने दिली तर आपण कान बंद करून घ्यायचं, मग ती पुढचं पण शिवी देत नाही नंतर.
ही तर शहाणी सुरती आहे की तर असल्या गायबानीच्या नादाला लागते या.
ती म्हणली की मग अशी ईडी आहे मी म्हणून. बाई मला तर ताई लहानपणी मला आता माझ्या लग्नाच्या आधी एक शिवी दिली तर किती रडत होती ग मी तर.
तू तरी शहाणी आहेस.
आणि एक शब्द पण मी उलटा बोलले का हो? तुम्ही पण आहे किती दिवस तर म्हणून आमचं भांडण म्हणून मया मया राहती मया. तुम्ही असं एकीमेकीला शिव्या दिल्यावर भांडण केल्यावर मया राहत नाही.
अगं एखाद्या बारीला मीच मरून गेले तर ही संभळण का ग ह्यांना? संभळण का?
त्याला सांभाळून तिला नाही सांभाळणार.
बघ बघ
नको सांभाळू.
मी मरून गेले ना तू एक एक लेकरू माझ्या मागं लावत असते या.
कुठं?
मेल्यावर माझ्या माग.
हां कोण नसतं येत कुणाच्या माग, स्वतः स्वतः सगळे जात.
मी मरून गेले तर सोनी तर लय आयुषमध्ये राहीन बघ. सोनी तर माझ्या का नाही जीवावरच उठलेले आहे. ह्या दोघी तर काय माझ्या जीवच घेणार आहे, ही ज्योती ताई आणि सोनी. मी मेल्यावर बी का नाही मसन वाट.
ते बघ. मी फक्त पाय धरणार, मग तुझी काय करायचं ती कर.
ठीक आहे तो.
मी मुंडकं धरते.
पुरू पुरू.
पडलेलं खाली.
मी मुंडकं धरते.
काय तुला कसं आवडन मरायला, पुरून का कसं?
अगं मम्मी, हेच नाही स्क्रू ड्रायव्हर ही बसायला.
मग गेल्या बारीनं कशाला बसवलं होतं?
पप्पाच्या गाडीतला आणलेला.
आता माझ्या गाडीत बघ ना असेल.
गाडीत असतात की बाळा पान.
पान आहे.
पानं नाही पाहिजे.
अरे आई बापानं भांडण करायला नाही लागलं झालं.
कवा मी तर का नाही बाहेरनं कुठनं आली आणि ह्या लेकरांना मला म्हणल्या की मम्मी तू बाहेरनं आली, उन्हातानातून आली, ही तांब्या भर धर भर आणि पी. आल्या आल्या त्यांचंच आधी ऐकायला लागतं. माझं तर डोकंच उठलं, मला तर वाटायला लागलं उगाच उगा त्या जीवरमधनं घरी आले मी.
ते टमटम मध्ये
बापाचं झालं की लेकरांचं आणि लेकरांचं झालं की बापाचं. ए अभ्यास घे करून. काय रे कुठनं आणल्यात हो तुम्ही?
येताना रस्त्यावर
सोन्याला अभ्यास.
आणले आणून लेकरांना दिल्या ते या आता लेकरं दुखण्यात उठल्या ते या.
गोड आहे ती.
गोड हाय
गोड आहे.
करा मग चहा.
त्याचा.
हा प्याता का मग?
आणा की करून.
होय होय, कसलं खरडून आई
आणते करून.
मी बरं डक्क
आमते
आणि त्यांनी बार बोलल्या म्हणून मी पण
बोल ना तर काय कसलं वक्ताचे
वक्ताची पानचट कामी बटी.
बोलले.
पांचाट जर कावी गाजी.
आणि मग चहा करून म्हणल्या, मग मी म्हणलं पेत्ता का मग?
हो आतमध्ये मी तसंच केलं.
भेटले का ते स्क्रू ड्रायव्हर? आणि मग कशाला खोलायला लागले बिनकामाच?
आणि तेलाची पिशवीनं अजून काय घेतलं होतं?
काही नाही.
ते 80 रुपये घेतलं माझ्याकडून, मला 5 रुपयाचं काहीतरी घेतलं होतं.
हा चुकल्या काय घेतलं का आपण रात्री? फक्त त्यालाच पाकिट घेऊन आले.
तेलाच्या पिशवी म्हणलं काहीतरी घेतले, 80 रुपये दिले बघ दुकानात.
मग 5 रुपये एक्स्ट्रा घेतला ना, याज लावलं.
याज लावलं ना मी म्हणून की परत नंतरच्या वेळेस गेल्यावर मी म्हणते की 5 रुपये मी नंतर जाऊन काहीतरी आणते.
काय म्हणता? काय म्हणता?
5 रुपये घेतलं म्हटलं. अरे 1 रुपया नसलं तर ती सोडते ती का? नंतरच्या वेळेस घेते. तर असं नसतं करायचं.
जाऊ दे, महिन्याचा किराणाच भरते छोकलीच्या बापाचा पगार झाल्यावर.
तिथून काय आणायचंच नाही ग.
तर चला.
आपण कसं तुम्ही भटीवर राहतो तर कसं इंदापूरमधनं सगळं गावात आणतो, त्या अशा पद्धतीने आणायचं.
तर चला बाय.